आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कडाकण्या बनवणार आहोत. माझी आई जशी कडाकण्या बनवते त्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. मी हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ओके. आणि ह्याच्यामध्ये मी बघा म्हणजे 1 चमचा मैदा घेतलेला आहे, 1 चमचा रवा घेतलेला आहे आणि हे तीळ घेतलेले आहे, हे खसखस घेतलेले आहे जे आपल्याला लागणार आहे. दुसरं मीठ आहे आणि हे गूळ आहे आणि तेल आहे आणि पाणी. तर आपण काय करणार आहोत प्रथम, ते ह्या जे गूळ किसून ठेवलेलं आहे ते त्याचं आता आपण हे काय गुळवणी करायची आहे. म्हणजे आपण गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं म्हणजे एक गूळ पूर्ण वितळून घेणार आहोत. आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते ह्या पिठामध्ये आपण हे सगळी सामग्री टाकणार आहोत. आता ह्या कडाकण्या ह्याच्यासाठी बनवल्या जातात की दसरा आहे ना आता, तर 9 दिवसाचे उपवास असतात त्यामुळे हा नैवेद्य बनवला जातो. तर आता आमच्याकडे पण आहे नवरात्र, त्यामुळे मी हे कडाकण्या बनवत आहे. हे बघा आपला गूळ पूर्ण वितळत चाललेलं आहे. पण कधी पण लक्षात ठेवायचं, गुळाचं पाणी कधीही गरम केलं तर गरम गरम ते पिठामध्ये टाकलं तर कधी हात घालायचा नाही, नाहीतर हात भाजतो. ओके. आणि जर हे गूळ पूर्ण वितळलं नसेल तर काही लोकं माहीत आहे ना गाळणी घेतात आणि गाळणीमध्ये गाळून मग पिठामध्ये टाकायचं. पण कधी पण हे पाणी थंड करूनच पिठामध्ये टाका तुम्ही, पण जरा थंड झाल्यानंतरच पिठामध्ये हात घाला, नाहीतर मग हात भाजला जातो, कारण गूळ एकदम गरम असतो आणि तो चिकटतो हाताला. हे बघा माझा गुळाला मला गाळणीची गरज लागणार नाही, कारण माझा गूळ जो होता तो पूर्ण वितळून घेतलेला आहे मी. आता ह्या जे आपण हे पीठ ठेवलं एका साईडला, तर ह्याच्यामध्ये हा मैदा आणि रवा आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ओके. त्यानंतर हे गुळाचं पाणी, मीठ तर ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये टाकलेलंच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं टाकायचं, कारण आपल्याला किती पिठाला लागते त्याप्रमाणे आपण हे करायचं, नाही ते एकदम पातळ होऊन जातं ना पीठ, त्यामुळे. माझं प्रमाण बरोबरच आहे, त्या कारण मला जास्ती पाणी लागणार नाही. मी हे सगळंच ॲड करते पकडणे. एका हातात माझ्या मोबाईल आहे त्यामुळे मला हे पकडता येत नाही. जरा एक मिनिट. हे बघा, मी सगळं गुळाचं पाणी जे माझं होतं प्रमाण ते मी सगळंच यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे मी मळून घेणार आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं किंवा आपल्याला तूप टाकायचं असेल तर तूप पण टाकू शकता आणि त्यानुसार तुम्ही हे मळायचं आहे.
ओके, आणि हे जरा थंड होऊ द्या आणि नंतर मी हे गोळा करते. आणि गोळा एकदम असा जास्ती मऊ पण असला नाही पाहिजे, जास्ती सैल म्हणजे असं सैल असलं नाही पाहिजे, जास्ती कडक पण असलं नाही पाहिजे. मध्यम आपल्याला मळायचं आहे कडाकण्यासाठी. हा बघा आपला गोळा मळून झालेला आहे. यामध्ये मगाशी मी तुम्हाला हळद टाकायचं सांगायचं राहून गेलेलं होतं. थोडीशी हळद टाकायची असते म्हणजे कलर येण्यासाठी. मी यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि आता हा बघा गोळा हे झाला. आता मी थोडा वेळ ह्याला 10 मिनटं असंच ठेवणार आहे आणि नंतर मग आपण ह्याच्या पुऱ्या करणार आहोत. हे बघा आपलं पीठ मस्तपैकी मॅच झालेलं आहे. ओके, आणि आता आपण थोडं एका प्लेटमध्ये तेल घेतलेलं आहे. इकडे खसखस तर ऑलरेडी घेतलेलीच आहे आपण त्याला लावायला, आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि आता मी कडाकण्या करणार आहे आणि त्या कडाकण्या तुम्हाला मी करून झाल्यानंतर दाखवते. ओके, हे बघा ही अशी आपण चपाती लाटलेली आहे, पण ही चपाती आहे ना एकदम पातळ लाटायची, कारण एकदम जाडी पण नाही लाटायची आणि जास्ती एकदम पातळ पण नाही लाटायची. बघा अशी लाटायची, त्यामुळे कडाकण्या एकदम चांगल्या होतात. ओके, आता मी ह्याच्या पुऱ्या करणार आहे आणि ह्याला पीठ नाही लावायचं, कारण आपण तळतो ना, तर तळण्यामुळे काय होतं की जर पीठ लावलं असेल तर तेलामध्ये जास्ती पिठाचं हे येतं आणि त्यामुळे करपण्याची शक्यता असते. ओके, अशा पुऱ्या करून घ्यायच्या, अशा पुऱ्या करून घ्यायच्या. पण हा मधला भाग मी असा ठेवला आहे की कारण आहे ना आम्हाला ह्या मधला भाग पण खूप आवडतो असा डिझाईनवाला. आणि आता ह्या पुऱ्यांना आहे ना आपण हे जे आहे ना खसखस आहे ना ती अशी अशी दाबून चिटकवायची सगळ्यांना आणि मग तळायला टाकायचं. तेल गरम होत आहे, दोन्ही साईडनी लावायचं. आता हे मी पूजेसाठी करते, मग तुम्ही म्हणाल की कडाकण्या मोठ्या असतात का नाही, आपल्या हाताने अशा नुसत्या पुऱ्या दुसऱ्या लाटल्या तरी पण चालते, पण हे मी आता पूजेसाठी देवीसाठी करते, छोट्या छोट्या माळ करण्यासाठी. बघा आता माझं तेल गरम झालेलं आहे इकडे, त्याच्या ह्याच्यामध्ये मी टाकून बघणार आहे. थोडंसं पीठ टाकून बघते गरम झालं का, हो झालं आहे गरम. चला आपण आता एक एक पुरी त्याच्यामध्ये टाकूया. माझ्या कमी आहेत म्हणून मी कमी तेल टाकलेलं आहे, नंतर तेल वेस्ट होतं ना, त्यामुळे मी कमी ह्याच्यामध्ये थोड्याच आहेत, मला थोड्याच करायचे आहेत. उपास आहे नवरात्राचा, त्यामुळे जास्ती करून पण काय फायदा नाही, दुसऱ्या दिवशी परत आपला उपास सुटतो ना, तर थोड्याच असल्या प्रसादी म्हणून असले तरी पण चालतं आपल्याला. हे आपल्या या कडाकणीला कलर पण छान आला आहे हळद टाकल्यामुळे, आणि छानपैकी अशा थोड्या लालसर वगैरे का केलं ना तर सुंदरच वाटतात त्या.
आणि यानंतर मग कडक होतात. ते एक एक आपण कडाकणी काढून घेऊया. अशा पद्धतीने ह्या कडाकण्या होतात. मी सगळ्या कडाकण्या करते आणि नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते. आता मी सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या पुऱ्या पहिल्या लाटून घेते, नंतर तळून घेते. हे बघा किती मस्त आपल्या कडाकण्या झालेल्या आहेत, एकदम छान गरम गरम आहेत. आणि आता हे का थंड झाले त्या कडक पण झालेले आहेत बघा, पटकन तुटतात त्या, एकदम पटकन हे झालेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत कडाकण्या. अशाच तुम्ही कडाकण्या तुम्ही पण करा, झटपट होणाऱ्या आणि कमी वेळामध्ये होणाऱ्या आणि कमी प्रमाणात एकदम मस्तपैकी ह्या कडाकण्या म्हणतात. आता ह्या आम्ही देवीला नैवेद्य दाखवणार आहे. आणि माझं हे आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच बनवून तुम्ही पण खा.